अरे बास, तुला नको ते इकडं.
दे, मी ठेवून देते डिशमध्ये.
मी आणते.
धर आणि धर, हे असंच आहे वाटून वाटून.
मी काढते विंडो. हे दिंडे सगळे. हे हे मम्मी. ठेव ठेव. मी काढते व्हिडिओ. सगळ्यांचं मी व्हिडिओ काढते.
दादा बोलत बघ, अजून खेकडे आणले, अजून खेकडे आणले.
मम्मी, आमच्या दोघांच्या सगळ्यांची माफी घेतली मी.
हम्म. आता आपल्या ह्या चिंबोऱ्या अशा वॉश करून झालेल्या आहेत, छान अशा साफ करून झालेल्या आहेत. हे त्याचे नांगे, हे बघा असे मोठे मोठे नांगे आहेत. आणि ह्या आहेत कवट्या, त्या आपण बेसन भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण वाटण टाकणार आणि हे ह्याच्यामध्ये भरणार, ह्यांना कवट्या म्हणतात. हे असं वाटण्यासाठी आपण घेणार आहोत एक वाटी खोबरं, लसूण आणि दोन कांदे. हे आपण तव्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आता आपण वाटणामध्ये अजून बेसन घेतलेलं आहे. बेसन घ्यायचं, जेवढे खेकडे असतील, जेवढे आपल्या जेवढे चिंबोरे असतील तेवढे तेवढं वाटण, तेवढं बेसन घ्यायचं की त्या कव कवटी असते खेकड्याची, त्याच्यामध्ये भरण्यासाठी हे बेसन आहे. ते बेसन लालसर होईपर्यंत वाटून घ्यायचं. हां, तर आता हे बेसन आहे आपलं, थोडं लालसर झालं, लालसर करून घ्यायचं बेसन. आपल्या जेवढ्या खे चिंबोऱ्याच्या कव कवट्या असतील तेवढ्याच तेवढं अंदाजाप्रमाणे बेसन घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हळद, एकदम तिखट मसाला आहे हा, हा कलरसाठी मसाला, हा एक चमचा टाकायचा. गरम मसाला घालायचा, हे जास्त आहे म्हणून मी जास्त. ह्याच्यात आपण अजून टाकणार आहोत हा कालवलेला मसाला. कालवलेला मसाला म्हणजे खोबरं, लसूण वगैरे हे असा मिक्स मसाला. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपण वाटण. मग असे आपण खोबरं, कांदा, लसूण हे सगळं वाटून घेतलेलं वाटण. ह्याच्यामध्ये कोथिंबीर पण घालू शकतो, म्हणजे घालायची कोथिंबीर, मी घातली नाहीये. असं वाटण घालून कालवून घ्यायचं.
हे सगळं असं मिक्स करायचं. आता हे बेसनमध्ये वाटण आपलं असं कालवून झालेलं आहे. हे अशा पद्धतीने टाकलं टाकायचं. पाणी अजिबात घालायचं नाही, उगाच जरासं पाणी घालायचं, असं चिकट होईल असं थोडंसं पाणी घालायचं. त्याच्यानंतर ह्या आहेत आपल्या कवट्याच्या, जरासं पाणी ते लळून घ्यायचं. ह्याच्यामध्ये ही येलो कलरची आहे, ती पिवळ्या कलरची ती अंडी आहे, ती तशीच ठेवायची. इथली मधली घाण असते ती काढून टाकायची. त्याच्यानंतर हे असं ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं, असं चांगलं दाबून भरून घ्यायचं. आता ते कालवणात फुटतात. ही आपली अशी रेडी झाली. परत आपण आता ही दुसरी कवटी घेतली, त्यातलं पाणी वेळून घ्यायचं. त्याच्यानंतर ह्याच्यात भरायचं, असं घट्ट भरून घ्यायचं, असं दाबून भरून घ्यायचं घट्ट. ह्याच्यातलं पाणी वेळून टाकायचं, नाहीतर मग ह्याच्यामध्ये ते बेसन बसत नाही. तर हे अशा पद्धतीने ही एक रेडी झाली. अशा पद्धतीत आपल्या अशा ह्या दोन कवट्या रेडी झालेल्या आहेत. त्याच्यानंतर हे जे नांगे आहेत, बारीक बारीक नांगे असतात, हे आपण मिक्सरला लावून बारीक करणार आहोत आणि ह्याचा रस्सा काढून घेणार आहोत. आणि ह्या सगळ्या भरलेल्या आपल्या कवट्या भरून झालेल्या. आता हे आपले आठ खेकडे आहेत, आठ चिंबोरे आहेत आपले हे मोठे मोठे. त्याच्यासाठी आपण आता तेल घालणार आहोत त्याच्यामध्ये. दोन, तीन आणि चार आणि पाच चमचे तेल घालणार आहोत. पाच चमचे तेल घालणार आहोत. तेल तापल्यानंतर आपण तेल तापल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कांदा. दोन कांदे घेतले, उभा चिरलेला कांदा घ्यायचा. तर कांदा हा आपला लालसर झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हळद, त्याच्यानंतर टाकणार आहोत मसाला, दोन चमचे मसाला टाकूया. त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला, त्याच्यानंतर आपण त्याच्यात घालणार आहोत वाटण. वाटण घालून झाल्यानंतर आपण हे जरासं फ्राय करून घ्यायचं. गॅस बारीक करायचा. नंतर जरासं आपण घालणार आहोत पाणी.
आता आपण याच्यात टाकणार आहोत चिंबोरे असे ह्याच्यामध्ये सोडायचे. त्याच्यानंतर हे आपण नांगे पण टाकायचे. हे सगळं टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर हे असं हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं, आपल्याला हवं तेवढं पाणी टाकायचं. आणि उकळी आल्यानंतर मग आपले भरलेले जे कवटे आहेत ते सोडायचे.
काय बोलला बघ.
ह्याला छानशी अशी तरी सुटलेली आहे. आता ह्याला हे उकळी आले, थोडा बारीक करायचा गॅस. आता उकळी आल्यानंतर ह्या ज्या कवट्या आहेत ह्या सोडायच्या, ह्याच्यात हे सरळच सोडायचे, सगळ्या अशा सोडून घ्यायच्या. आणि मग गॅस बारीक करून ते थोडंसं झाकून ठेवायचं.
मम्मी साखरेला म्हणलं.
हा आपला रस्सा आता तयार झालेला आहे. कसा रेड कलरचा त्याला असा मस्तपैकी तवंग आलेला आहे छानसा, आणि खायला पण असा मस्त झणझणीत झालेला आहे आपला चिंबोऱ्यांचा रस्सा. हे आता आपलं तयार झालेलं आहे चिंबोऱ्यांचा रस्सा आहे. बघा आता हा मस्तपैकी तवंग सुटलेला आहे. हा आहे आपला चिंबोऱ्यांचा रस्सा. आता आपण गॅस बंद करायचा आणि डिशमध्ये सर्व करायचं. हे आहे आपलं रेडी चिंबोऱ्याचं कालवण, झणझणीत असा रस्सा चिंबोऱ्यांचा.